नमस्कार सर्वांना, मी प्राजक्ता. तुम्ही कसे आहात? मस्त मजेत ना? आनंदी आनंदीच राहा. आजच्या दिवसाची सुरुवात मी पोहे आज करणार आहे नाश्त्याला. त्यासाठी ते कांदा, मिरची, कढीपत्ता चिरून घेत आहे. सर्व तयारी करून झाल्यानंतर मी मस्तपैकी नाश्त्याला पोहे आज बनवणार आहे. मुलांची फरमाईश आहे नाश्त्याला मला पोहेच हवेत. यासाठी सर्वप्रथम कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडेसे शेंगदाणे घालून बनवायला लावलेले आहेत मुलांनी पोहे. त्यामुळे पोहे हे शेंगदाणे घालून आज बनणार आहेत. छानपैकी पोह्यांचा आस्वाद घेऊन आजच्या दिवसाची सुरुवात होणार आहे. नाश्ता सर्वात प्रथम कसं प्रोडक्टिव्हिटी ही सर्वात महत्त्वाची आहे. सुरुवातीला तेल काढून घेते थोडं पातेल्यामध्ये. पोहे धुवून घेतलेले आहेत, भिजवलेले आहेत. मस्तपैकी पोहे तयार होत आहेत. या खायला सर्वजण. शेंगदाणे घालून आज स्पेशल लहान मुलासाठी केलेले आहेत मी. इकडे दूध तापवून ठेवलेलं आहे एका बाजूला आणि इकडे कणिक मळून घेते चपातीसाठी. मुलाला पोहे खायला दिले आणि मी कणिक मळायला चालू केली. आज स्पेशली methichi bhaji बनणार आहे. इकडे तांदूळ भातासाठी लावलेले आहेत. इकडे कढईमध्ये तेल तापवण्यास ठेवले आहे, त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. जिरे टाकून झाल्यानंतर मी ते थोडा लसूण टाकते, थोडा हिंग टाकते आणि ते सर्व हलवून घेते थोडं. छानपैकी मस्त फोडणी देऊन झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे.
छान त्याला लसणाला शिजू द्यायचं. मस्त फोडणी बसली की भाजीसुद्धा मस्त होते. सिंपल आहे रेसिपी. थोडासाच कूट घालते, तो देखील कूट हलवून घेते मी इथे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कूट अजिबात करपू द्यायचा नाहीये. त्यामध्ये थोडं मीठ घालून घेते, चवीनुसार मीठ घालायचं आहे, जेवढं भाजीचं प्रमाण आहे त्यानुसार घ्यायचं आहे. भाजी मी इकडे अगोदर निवडून धुवून ठेवलेलीच होती, ती मी ते घालून घेते. एकदा या पद्धतीने तुम्ही सुद्धा मेथीची भाजी करून बघा, म्हणजे तुम्हाला त्याची चव नक्कीच कळेल किती छान पण सिंपलच आहे. आमच्या इकडे कोल्हापूरकडे अशा पद्धतीने बनवतात खेडेगावामध्ये भाजी, त्या पद्धतीची मी इकडे बनवत आहे. मी सर्व भाजी धुवून घेतलेली ती घालून घेते कढईमध्ये आणि छानपैकी मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही, नुसतं वाफेवरती शिजवायची आहे पालेभाजी. खूप मस्त होते. मिठाला मीठ टाकल्यामुळे कसं भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे छान होते भाजी. एकदा नक्की करून बघा.
सर्वप्रथम घासून घेते भांडी आणि मग स्वयंपाकाला लागते.
लाईट गेली आमच्या इथे, त्यामुळे अंधार पडलेला आहे थोडा. कणिक मळून ठेवलेली आहे, इकडे भात शिजत ठेवलेला आहे, दूध तापवून घेतलेलं आहे आणि डाळ शिजत.